लग्नाची बेडी या मालिकेच्या 26 जानेवारीच्या भागामध्ये चिडलेला राघव रागारागामध्ये आता सिंधूकडे पाहतो आणि सिंधू, तू कसा काय असा निर्णय घेतलास? म्हणजे तू असा निर्णय कसा काय घेऊ शकतेस? कुणाच्या दबावाखाली येऊन तू हा निर्णय घेतलास? मला खात्री आहे की तू हा निर्णय कुणाच्या तरी दबावाखाली घेतलेला आहेस, कारण इतका मोठा निर्णय तू मला न सांगता घेणं शक्यच नाही आहे. तू माझ्याशी डिस्कस नाही केलंस, काही नाही आणि इतका मोठा निर्णय घेतलास, असं म्हणत राघव आता सिंधूला जाब विचारत असतो. त्याच वेळेला रत्नाकर म्हणतो, बोल ना सिंधू, तू कुणाच्या दबावाखाली हा निर्णय घेतलायस का? असं म्हणत रत्नाकर सुद्धा राघवची साथ देतो. त्यावेळेला आता इकडे मधू सांगते, अरे राघव, तिने निर्णय घेतलाय ना, मग तुम्ही तिच्यावरती दबाव का आणता? सिंधूला सुद्धा कधीतरी वाटलं असेल ना की एकट्याचं जीवन हे तिला नसेल राहायचं एकटं. राघव म्हणतो, एक मिनिट मधू, मला नाही वाटत की सिंधू असा निर्णय घेईल आणि ती कुणाशी डिस्कस करणार नाही. राजश्री म्हणते, बोल ना सिंधू, अगं नक्की काय झालंय? यावरती आता मात्र रत्नाकर म्हणतो, सिंधू तू शांत बसून चालणार नाही, तुझ्या मनात काय आहे ते सांग. त्यावेळेला सगळ्यांच्या समोर सिंधू सांगते, हो मी घेतलाय हा निर्णय, मी कुणाच्याही दबावाखाली येत हा निर्णय घेतला नाही, हा निर्णय सर्वस्वी माझा आहे. त्यावरती आता मधू म्हणते, ऐकलं अहो, तिला वाटलं असेल ना की तिने लग्न करावं, तिचं आयुष्य पण पुढचं सुकर व्हावं, एकटं किती आयुष्य माणूस काढणार, असं म्हणत मधू ती ओढते. त्यावेळेला रुक्मिणी सुद्धा आता मधूचंच बोलणं पुढे सगळ्यांना पटवून देत ती सांगते, सिंधू तू जर हा लग्नाचा निर्णय स्वतःच्या मनाने घेतला असशील ना तर या सगळ्यामध्ये मी तुझी साथ द्यायला तयार आहे. तुझ्या डिसिजनमध्ये मी तुला 100% पाठिंबा देईन. तुला खरं सांगू का तर एकट्याने आयुष्य काढणं खूप कठीण आहे. जे आयुष्य मी काढलं ना ते तू काढू नयेस अशी माझी इच्छा आहे. तू सुद्धा एकट्याने आयुष्य काढू नये त्यासाठी तू हे डिसिजन घेतलास, मी त्याचं कौतुक करते. राणी म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, मी वधूवर सूचक मंडळामध्ये सिंधूचं नाव नोंदवून आलेली आहे. सिंधूचं नाव नोंदवून तिकडे आता सिंधूला उद्या पाहण्यासाठी पाहुणे सुद्धा येत आहेत, असं म्हणत राणीने सगळं परस्पर ठरवल्यामुळे घरच्यांना अजूनच आश्चर्य वाटतं. राणी विचार करते, आम्हाला वाटतंय की हे सगळं मी योग्य दिशेने करत आहे. आणि ती पुढे रुक्मिणीला म्हणते, मला असं वाटतंय की याच घरातून आपण सिंधूचं, म्हणजे सिंधूचं असं कोणीच नाही आहे ना, मग याच घरातून सिंधूची वरात काढायची का, याच घरातून सिंधूची पाठवणी करायची का? रुक्मिणी म्हणते, राणी तुला जे योग्य वाटेल ते कर. राणीने एका दगडात दोन पक्षी मारलेले असतात. राणी विचार करते की ज्या वेळेला राघव सिंधूच्या गळ्यामध्ये दुसरं कोणीतरी मंगळसूत्र टाकेल हे पाहिल आणि त्याच वेळेला राघवचं सिंधूवरील प्रेम कमी होईल आणि त्याच वेळेला राघव माझा होईल. हे सगळं मला करणं गरजेचं आहे, त्याशिवाय हा गुंता सुटणार नाही. हे सगळं चालू असताना राघवला हे काही आवडत नाही. चिडलेला राघव रागारागात तिकडून निघून जातो. राणी सांगते, सिंधूला पाहायला उद्याच्या उद्या मंडळी येतील, त्याची आपल्याला जय्यत तयारी करायला पाहिजे.
रुक्मिणी विचार करते, वा राणी वा, काय डाव साधलायस तू. म्हणजे हा डाव कसा काय साधला, सिंधूला कसं काय तू मनवलंस हे काय मला माहीत नाही, पण राणी तू जे केलंस ना ते अगदी अचूक केलेलं आहेस, असं म्हणत आता इकडे रुक्मिणी खुश झालेली असते. जिकडे रुक्मिणी खुश असते तिकडे नाराज झालेला राघव मात्र आपण दिलेलं सावंत सरांना ते वचन आठवतं की मी सिंधूचं आयुष्यभर रक्षण करेन आणि ते वचन आपण पूर्ण करू शकलो नाही या गोष्टीची राघवला खूप खंत असते. राघवला आता मात्र स्वतःचाच राग येत असतो, स्वतःची गिल्ट वाटत असते, आपण हे काय करून बसलो आणि दिलेलं वचनसुद्धा आपल्याकडून पूर्ण झालं नाही. या गोष्टीचं राघवला खूप स्वतःचा राग येत असतो. लग्नामध्ये घेतलेली सिंधूसोबतची वचनं आठवत असतात. तितक्यात तिथे राणी येते आणि ती विचार करते, मला माहिती आहे राघव तुला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, पण मी हे जे करते ना ते आपल्या तिघांच्या भल्यासाठी करते. हे जर मी केलं नाही ना तर आपण तिघेजण असंच प्रेमासाठी झुरत बसू. तू, मी, सिंधू प्रेमासाठी झुरत बसण्यापेक्षा सिंधूला तिचा लाईफ पार्टनर मिळाला, तिच्या आयुष्यामध्ये ती सुद्धा सुखी होईल आणि ती सुखी आहे म्हटल्यावरती तुला मी आनंदी करेन, नक्कीच करेन, तेव्हाच तू, मी आणि विनू आपली फॅमिली कंप्लीट होईल. असा आता इकडे स्वार्थी विचार राणी करत असते आणि ती राघवच्या जवळ येते आणि म्हणते, राघव काय झालं? त्यावरती राघव म्हणतो, माझा अजूनही विश्वास बसत नाही आहे, कारण सिंधू असं काही करणार नाही याची मला खात्री आहे. सिंधूला हे करण्यासाठी कुणीतरी दबाव टाकते हे मात्र खरं. यावरती राणी म्हणते, काय बोलतोयस तू? सिंधूवरती दबाव कोण टाकेल आणि तिने सगळ्यांच्या समोर कबूल केलंय ना. तू मला एक गोष्ट सांग, तिला कधीतरी वाटत असेल ना की तिचा पण लाईफ पार्टनर तिच्यासोबत राहावा, ती सुद्धा चार चौघींसाठी नॉर्मल आयुष्य जगावी, मग तिने एकटीने का आयुष्य काढावं? यावरती राघव म्हणतो, पण सावी माझी मुलगी आहे. यावरती आता मधू सांगते, हो पण ती तिच्या लाईफ पार्टनरला समजावेल ना की सावीचं संगोपन तुम्ही दोघं मिळून करणार आहात आणि तिच्या लाईफ पार्टनरला काही प्रॉब्लेम नसेल तर तुला काय प्रॉब्लेम आहे? असं म्हणत राणी आता राघवला समजवत असते. समजवत कसली, ती आता सिंधू विरुद्ध कागाळ्याच करत असते. हे सगळं चालू असताना सिंधू आता विचार करत असते आणि तिला राणीने घेतलेलं वचन आठवत असतं. राणीने आता आपला जीव देण्यासाठी निघालेली असताना सिंधू ज्या वेळेला तिला थांबवते त्याच वेळेला मात्र आता राणी सांगत असते, मला जगून करायचे काय आहे, मला जगायचंच नाही आहे, मला या सगळ्यामध्ये आता मात्र माझा जीव संपवायचा आहे. यावरती सिंधू सांगते, मधुताई तुम्ही असं करू शकत नाही. मधू सांगते, जगून तरी मी काय करणार आहे, कारण राघवचं फक्त आणि फक्त तुझ्यावरतीच प्रेम आहे, राघव तुझ्यावरतीच प्रेम करतो, मग आता मी जगून काय करू? त्यावरती सिंधू म्हणते, मधुताई तुम्ही असं करू नका. मग मात्र राणी आता दुसरी युक्ती करते आणि राणी म्हणते, जर तुला वाटत असेल की मी माझा जीव देऊ नये तर तू मला एक वचन दे, तू दुसरं लग्न करशील. यावरती आता सिंधू विचार करते, मधुताईंना दिलेलं वचन मी पूर्णसुद्धा करू शकत नाही, कारण माझ्या मनातील राघवची जागा हे दुसरं कुणीही व्यक्ती घेऊ शकत नाही. हे जितकं खरं आहे तितकंच मी सुद्धा राघवची जागा कुणाला देऊ शकत नाही आणि जर मी आत्ता हे दुसरं लग्न केलं तर मी त्या व्यक्तीची फसवणूक केल्यासारखी आहे. पण मी हे पुणं सोडून जाऊ पण शकत नाही, कारण मी राघवला वचन दिलंय की मी पुणं सोडून जाणार नाही, त्याच्या आणि सावीच्यामध्ये मी कोणतंही अंतर आणणार नाही.
आता ही माझी कोणती परीक्षा देव पाहतोय? या कोणत्या परीक्षेला मला सामोरं जावं लागतंय? काय करू मी? मला तूच मार्ग दाखव काहीतरी. मी लग्न करू शकत नाही, लग्न टाळू शकत नाही आणि दुसऱ्या कोणत्या व्यक्तीला फसवू शकत नाही. असे आता द्विधा मनस्थितीमध्ये अडकलेली सिंधू खूप अस्वस्थ असते. तोपर्यंत मधू सांगत असते, अजूनही तू का नाही विश्वास ठेवत आहेस की सिंधूला सुद्धा अधिकार आहे दुसरं लग्न करण्याचा? तू नाही का दुसरं लग्न करून तुझ्या आयुष्यामध्ये पुढे गेलास? राघव म्हणतो, मी माझ्या आयुष्यामध्ये दुसरं लग्न केलंय ते फक्त आणि फक्त एका विशिष्ट कारणासाठी. ते कारण तुला सुद्धा माहिती आहे. त्याच कारणासाठी मी लग्न केलेलं आहे. विनू हे ते कारण आहे. पण सिंधूचं तसं नाही आहे. सिंधू आणि माझी एक मुलगी आहे सावी, आणि आत्ताच कुठे मला कळलंय की सावी माझी मुलगी आहे. मी हे होऊ देणार नाही. कोणीतरी दबाव आणते. राणी विचार करते, याला माझ्यावरती संशय येतो की काय? मग राणी म्हणते, तू मला का ओरडत आहेस? या सगळ्यामध्ये माझी काहीही चुकी नाही, असं म्हणत राणी आपली बाजू आता सावरत असते. त्याच वेळेला रत्नाकर आणि राजश्री यांना सुद्धा खूप सारे प्रश्न पडलेले असतात. त्यांना सुद्धा प्रश्न पडतो की सिंधूने असा निर्णय का घेतला आणि दोघंजण त्याचीच चर्चा करत असतात. त्यावेळेला रत्नाकर म्हणतो, मला नाही वाटत की हा निर्णय सिंधूने घेतला आहे आणि या सगळ्यामध्ये मला संशयाची भूमिका वाटते ती म्हणजे राणीची. राजश्री म्हणते, हो, मला सुद्धा राणीची भूमिका संशयाची वाटते. म्हणजे सिंधूने डायरेक्ट आता राणीला सांगितलं आपण दोघं होतो की नाही. मग राणीने घाई करून वधूवर सूचक मंडळामध्ये नाव नोंदवलं आणि हा सगळा घाट घातला. तितक्यात तिथे रुक्मिणी येते आणि म्हणते, तुम्ही दोघं जण सिंधूची आई बाबा म्हणवता ना, मग तिच्या आयुष्यात ती पुढे चालली असेल तर तुमचं काय आहे? यावरती रत्नाकर म्हणतो, आम्हाला सावीची चिंता वाटते. रुक्मिणी म्हणते, सावीची चिंता तुम्ही करा, पण त्यासोबत सिंधूचं दुसरं लग्न होणं आवश्यक आहे. रुक्मिणी आपली पोळी भाजून घेत सिंधूला या घरातून बाहेर काढण्याचं ठरवत असते. तोपर्यंत सिंधूला बघायला पाहुणे येतात, त्यांची ओळख होते आणि आता ती सांगते, ही माझी मुलगी आहे आणि माझा मुलगा विश्वास येतोय, असं म्हणत ती आई आपल्या मुलांची ओळख करून देते. तोपर्यंत अन्वी सिंधूला सांगत असते, तुला सिंड्रेलाची गोष्ट माहिती आहे ना? म्हणजे कितीही तिच्या सावत्र बहिणींनी तिचं लग्न प्रिन्स चार्मिंग सोबत व्हायला नको म्हणून प्रयत्न केले असले तरी नियतीने हे लग्न घडवून आणलं. तुझी आणि राघव मामाची स्टोरीसुद्धा फेअरटेल सारखीच आहे. यावरती सिंधू म्हणते, या फेरीटेलमध्ये मी नेहमीच एकटी होते, कधीच माझ्यासोबत राघव नव्हते, त्यामुळे राघव आणि माझी फेरीटेल होऊच शकत नाही. अन्वी सांगते, पण राघव मामाची जागा तू दुसरं कोणाला देऊ शकत नाहीस, ही पण गोष्ट तितकीच खरी असताना तू लग्न का करतेस? असं म्हणत अन्वी आता सिंधूकडून लग्नाचं सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते, पण सिंधू तिला ताकास तूर लागू देत नाही, सिंधू तिला काहीच समजू देत नाही. तोपर्यंत राघव इकडे सिंधूकडे येतो आणि म्हणतो, सिंधू तू मला खरं खरं सांग, हे लग्न करण्यासाठी तुझ्यावरती कोणी दबाव आणतंय का? मला खरं खरं गोष्ट कळलीच पाहिजे. त्यावेळेला तिथे आता राणी येते. राणी येते आणि म्हणते, बोल सिंधू. त्यावेळेला सिंधू सांगते, नाही, माझ्यावरती कुणीही दबाव आणत नाहीये, हा सर्वस्वी निर्णय आहे तो माझा आहे. असं म्हटल्यावरती राणी म्हणते, बघितलंस, मी तुला सांगितलं होतं ना की हा सिंधूचा निर्णय आहे. राघव म्हणतो, ठीक आहे, फेअर इनफ, तुझा निर्णय असेल, पण मी तुला एक गोष्ट सांगतो की सावीचा बाबा मी आहे आणि तो अधिकार जर तू कुणाला देण्याचा प्रयत्न केलास तर मात्र मला चालणार नाही. असं म्हणत तो सिंधूला सावीचा आपलंच आहे, सावी आपलीच मुलगी आहे, तो अधिकार मी कुणाला देणार नाही हे सांगतो आणि तो राणीला पण हे सांगतो की सत्य काय आहे हे मी शोधून काढेन. राणी आता गडबडते. राणीवरती ऑलरेडी राजश्री आणि बाकी सगळ्यांना संशय असतोच, पण इकडे राघवला पण संशय असतो. राघव सांगतो, माझ्या सावीला माझ्यापासून दूर करण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत राघवने सिंधूला एक प्रकारे इशारा दिलेला असतो. आता राघवला मधूचं सत्य समजल्यावरती राघव काय निर्णय घेणार, मधूचं आता काय होणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.